विधानसभा निवडणूक झाली आणि महायुती सत्तेवर आली. महाविकास आघाडीला मात्र या विधानसभा निवडणुकीत चांगलाच फटका बसलेला पाहायला मिळालं. केवळ एकोणपन्नास जागांवर त्यांना समाधान मानावं लागलं. यानंतर महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत कुरबुरी सुरू झाल्या. काँग्रेस हा सातत्याने मोठा भाऊ असून काँग्रेस समोर राष्ट्रवादी आणि शिवसेना, विशेष करून शिवसेनेचं काहीच चालत नाही असेही सूर उमटू लागले होते. याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवणार किंवा दोन ठाकरे एकत्र येणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. आता याही बाबतीत उद्धव ठाकरेंनी एक मोठा निर्णय घेतलाय. ते खरंच महाविकास आघाडीतून बाहेर पडणार आहेत का? महानगरपालिकेच्या निवडणुका ठाकरे खरंच एकटे लढणार आहेत का? त्यामुळे त्यांना काय फायदा होईल? त्यांचा या निर्णयाबाबत मविआतील नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. शिवसेना ठाकरे गट आता सर्व महानगरपालिका निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याची घोषणा संजय राऊत यांनी करून टाकली आहे. मुंबईपासून ते अगदी नागपूरपर्यंत प्रत्येक महानगरपालिका ही स्वबळावर लढवणार आणि कार्यकर्त्यांना बळ देणार असं संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना नमूद केलंय. नक्की काय म्हणाले ते? तर मुंबईसह नागपूर महानगरपालिका आम्ही स्वबळावर लढवू, काय होईल ते होईल, एकदा आम्हाला आजमावायचंच आहे असं संजय राऊत हे म्हणालेत. उद्धव ठाकरेंनी त्यांना स्वबळावर लढण्याचे संकेत दिल्याचं सांगत राऊत यांनी हा निर्णय जाहीरच करून टाकला. सध्या राज्यातील सर्वच पक्षांकडून महानगरपालिकेच्या निवडणुकांची तयारी सुरू करण्यात आली. त्यातच आता ठाकरे गटाकडून आगामी महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर मोठी घोषणा करण्यात आली आहे. आता यावर मविआतील नेत्यांची काय प्रतिक्रिया आहे? स्वबळावर निवडणूक लढवल्यानंतर ठाकरेंना याचा फायदा होणार आहे का? विधानसभेत ठाकरेंना चांगलाच फटका बसला होता. हे नुकसान ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वबळावर लढवून भरून काढू शकतायत का? चला एकदा सविस्तर पाहूया. मनपा निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याचा निर्णय जर हा महाविकास आघाडीचा असेल तर तो सर्वांना मान्यच असेल, परंतु नागपूरमध्ये तरी काँग्रेस हा पक्ष सर्व निवडणुका स्वबळावर लढत आला आहे. तसेच काँग्रेस पक्षाला प्रत्येक बूथवर चांगलं मतदान होत आलं आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यावर आम्हाला कुठलीही हरकत नाहीये. सोबतच त्यांनी कार्यकर्त्यांसोबत संधी मिळत नसल्याच्या वक्तव्यावर मी सहमत आहे. ती खरी गोष्ट असून पक्षवाढीसाठी या निवडणुका स्वबळावर लढल्या पाहिजेत अशी प्रतिक्रिया देत काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे यांनी संजय राऊतांच्या वक्तव्याला सहमती दिली आहे. तर संजय राऊत यांच्या स्वबळावरच्या नाऱ्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी त्यांचं मत व्यक्त केलंय. त्यांची इच्छा असेल स्वबळावर जायची तर त्यांना थांबवणारे आम्ही कोण? पण एकत्रित विधानसभेत झालेल्या पराभवानंतर आपण एकत्रित राहायला पाहिजे होतं असं माझं तरी मत आहे. त्यामुळेच हा निर्णय फार घाईने घेतलेला दिसतोय. ग्राउंडवरती कार्यकर्त्यांचं मत काय आहे हे आम्हालाही माहिती आहे. त्यामुळेच हा निर्णय योग्य असेल असं मला तरी वाटत नाहीये. ठीक आहे, त्यांचा पक्ष आहे, त्यांचा निर्णय आहे. शेवटी बळच कोणाला तरी सोबत घेऊन जाणं हे आम्हालाही पटणार नाही किंवा ते शोभणारही नाही असं वक्तव्य त्यांनी केलंय. त्यामुळे महाविकास आघाडीतील काही नेते उद्धव ठाकरेंच्या निर्णयावर नाराज असल्याचंही दिसून येतंय. पण या निर्णयाचा उद्धव ठाकरे यांना खरोखरच फायदा होणार आहे का? चला एकदा सविस्तर पाहूया.
उद्धव ठाकरे यांचा हा निर्णय म्हणजे आता महाविकास आघाडीच्या इतर पक्षांच्या दबावाशिवाय निर्णय घेण्याचं त्यांचं स्वातंत्र्य दर्शवतोय. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याशी सुसंगत साधत असतानाच शिवसेनेला अनेक वेळा डावपेचांचा सामना करावा लागतो. स्वबळावर लढल्यामुळेच ते त्यांच्या धोरणांमध्ये आणि निर्णय प्रक्रियेत अधिक फ्लेक्झिबल होऊ शकतायत. हे त्यांचे ध्येय साधण्यासाठी फायदेशीर ठरू शकतंय. स्वबळावर निवडणुका लढवल्यास पक्षाच्या कार्यकर्त्यांना अधिक महत्त्व मिळू शकतंय. तसेच पक्षात एकात्मता निर्माण होऊ शकते. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांना पक्षाच्या स्ट्रॅटेजीज आणि उद्दिष्टे सुसंगतपणे मांडता येतील. यामुळेच पक्षातील सहकार्य आणि एकजूट मजबूत होईल. गेल्या काही वर्षात उद्धव ठाकरेंची इमेज ही सत्तेसाठी सर्व काही अशीच होऊन बसली. आता उद्धव ठाकरेंनी स्वबळावर स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतलाच आहे, तर त्यामुळे स्वबळावर लढताना लोकांच्या मनात हा पक्ष स्वावलंबी असल्याचा विचारही निर्माण होऊ शकतो. हे एक प्रकारे मतदारांना आकर्षित करू शकतंय. शिवसेनेच्या परंपरेत असलेल्या हिंदुत्व आणि मराठी माणूस या मुद्द्यांवर अधिक जोर देऊन उद्धव ठाकरे मतदारांशी थेट संवाद साधू शकतायत आणि यामुळे जुना शिवसेनेचा ऑरा हा परत येऊ शकतो. महाविकास आघाडीतील असलेल्या विविध राजकीय तणाव आणि संघर्षांमुळे उद्धव ठाकरे यांना कधी कधी त्यांचं धोरण आणि निर्णय बदलण्यास त्यांना भाग पाडलं गेलं. आता स्वबळावर लढल्यास या बाह्य दबावांमुळे मुक्तता मिळू शकते, असंही आता आपण म्हणू शकतोय. स्वबळावर लढल्यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांना अधिक स्थान मिळू शकतं. त्यामुळे स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांना पुढे जाण्याची संधी मिळेल, ज्यामुळे पक्षाची भविष्यकालीन ताकदही वाढू शकते. असं असलं तरी स्वबळावर लढल्यास ठाकरेंना मतविभाजनाचाही फटका बसू शकतोय. महाराष्ट्रात सध्या मविआपेक्षा महायुती आणि राज ठाकरेंची मनसे यांचीच हवा आहे. विधानसभेत राज ठाकरे जरी काही कामगिरी करू शकले नसले तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ते चांगलेच ऍक्टिव्ह होऊ शकतात. विधानसभा निवडणुकातील अपयशानंतर मनसे आता चांगलीच ऍक्टिव्ह झाल्याचंही पाहायला मिळतंय. यामुळे उद्धव ठाकरे स्वबळावर लढले तर त्यांचा पक्ष बदलाचा इतिहास लक्षात घेता हे मतांचं विभाजन होऊ शकतंय. त्यामुळे त्यांना त्याचा फटकाही बसू शकतो. स्वबळावर निवडणुका लढताना विरोधकांचं आक्रमण तीव्र होऊ शकतंय. ते जर मविआतून निवडणूक लढले असते तर त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट याचा पाठिंबा मिळू शकतोय. पण स्वबळावर निवडणूक लढवताना त्यांना भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, त्यांच्यासोबतच काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, मनसे यांच्याही विरोधाचा सामना करावा लागणार आहे. तेव्हा इतर पक्षांच्या चुकांवरून हल्ले करणे आणि त्यांची गटबाजी दाखवणे हे त्यांच्यासाठी आव्हानात्मक ठरू शकतंय. या सगळ्याच आव्हानांवर मात करून उद्धव ठाकरेंनी जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवल्या आणि त्यात त्यांना जर फायदा झाला तर उद्धव ठाकरे यांना स्थानिक पातळीवर ताबा मिळवण्याची संधी असू शकते. विविध नगरपालिकात आणि पंचायतींमध्ये त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन मिळेल. यामुळेच पक्षाचे प्रभावी नेटवर्क तयार होईल. उद्धव ठाकरे यांचा हिंदुत्व आणि मराठी अस्मिता या मुद्द्यांवर कायमच त्यांचं अस्तित्व टिकून राहतंय. स्वबळावर लढताना या मुद्द्यांवर अधिक जोर दिला जाऊ शकतो. त्यामुळे सामान्य लोकांच्या मनात त्यांचा विश्वास वाढू शकतोय. यामुळे जर उद्धव ठाकरे यांनी स्वबळावर निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतलाय तर यांना त्याचा फायदाही असू शकतो आणि अनेक चॅलेंजेसचा सामनाही करावा लागू शकतोय. या चॅलेंजेसवर मात करत जर त्यांनी त्यांची योग्य स्ट्रॅटेजी ठेवली आणि प्रचाराची ब्लूप्रिंट तयार करून शिवसेनेचा योग्य प्रचार केला तर नक्की स्वबळावर लढल्यानंतरही त्यांना या निवडणुकांमध्ये फायदाच होऊ शकणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? स्वबळाचा निर्णय घेतल्यानंतर उद्धव ठाकरे त्यांची कामगिरी ही स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुधारू शकणार आहे का? उद्धव ठाकरे यांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलाय, पण त्यांच्या या निर्णयाला त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे मतदार त्यांना साथ देणार का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात उद्धव ठाकरे यांची सरशी होणार का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.